श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? चला तर मग आज आपली आजची भन्नाट रेसिपी सुरू करूयात. आज आपण बघणार आहोत कैरीचं गोड लोणचं, खानदेशी पद्धतीचं गोड लोणचं. याच्यामध्ये आपण गूळ घालतो आणि त्याच्यामुळे एक छान अशी आंबट गोड चव आपल्याला मिळते. ह्या कैऱ्या आहेत बघा. हा पूर्ण व्हिडिओ मी ना कैरीचं तिखट चटकदार लोणचं ह्याच्यामध्ये सगळं हे दाखवलेलं आहे, सगळं एक्सप्लेन केलेलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ जाऊन नक्की बघू शकता. मी थोडक्यात पुन्हा माहिती देते. आपण कैरी गोड लोणच्याकरता राजापुरी कैरी वापरली आहे. राजापुरी कैरी बघा तुम्ही, साईज किती मोठा आहे. मी 1.5 किलो कैरी घेतली होती राजापुरी. तर साईज बघा तुम्ही, खूप मोठा असतो. आपल्याला हे स्वच्छ धुणं, त्या तोंडावर जो चीक आहे तो काढणं फार कंपल्सरी आहे. स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आपण कैरी, दादांकडनं फोडून घ्यायची आहे आपल्याला कैऱ्या मस्तपैकी. आणि आपण याचं छान लोणच्याची रेसिपी बघूयात. मला एक सांगा, कोणाकोणाला कैरीचं लोणचं किंवा लोणचं घालण्याची प्रोसेस, आपण आपल्या आईच्या हाताखाली काम करतोय, आजीच्या हाताखाली काम करतोय, अशा आठवणी कोणाकोणाकडे आहेत मला नक्की सांगा. कारण माझ्या तर स्वतःच्या खूप आठवणी आहेत. माझ्या आईच्या हाताखाली खूप गोष्टी आम्ही करायचो लहान असताना. ह्या गोड लोणच्यासोबत ना, म्हणजे सकाळी कसं नाश्त्याला काही नसलेलं ना, की पोळी आणि लोणचं इतकं आवर्जून आम्हाला म्हणजे खायचं आणि आवडायचं सुद्धा ना. किंवा खानदेशी पद्धतीची खिचडी, फोडणीची शिळी खिचडी आणि लोणचं कोणाकोणाला सगळं असं आवडतं सांगा बरं. आमच्या लहानपणी तर आमचा हा खूप फेवरेट नाश्ता होता की लोणचं, शिळी पोळी, लोणचं पोळी असे खायचं, धपाटे असं घेऊन खायचं, किंवा खिचडी आणि लोणचं, शिळी खिचडी स्पेशली लोणचं, असं नाश्ता आमचा खूप आवडीचा होता. आणि ह्या आठवणींना कोण रिलेट करतं ना, मला नक्की आवर्जून तुम्ही सांगा. मला तुमच्या कमेंट वाचायला खूप आवडतील. माझे भाऊ बहीण आम्ही गावाला जायचो ना, तिकडे ह्या अशा आठवणी आमच्या खूप आहेत. आणि ते मे बी माझा व्हिडिओ बघत असतील ना, त्यांनाही ती गोष्ट आठवेल. कैरी आपल्याला छान पुसून घेऊयात व्यवस्थित मस्तपैकी. त्याच्यात ओलसरपणा नसायला हवा. थोडासा हवेशीर आपण मोकळं साडीवर पसरवून घेतलेल्या आहेत त्या कैऱ्या आणि आपण छान पुसून घेऊयात. आता तुम्ही बघू शकताय बघा, कारण कैरी आपण बाहेर फोडून घेतल्यामुळे काय होतं ना, ती कैरी कोयीसकट फोडल्या जाते. आणि कोयीसकट फोडल्यामुळे काय होतं की त्याच्यात अशा त्या मधल्या ज्या बाठी असतात, कोया असतात, त्याचे पण तुकडे होतात आणि मग ते त्याची सालं वगैरे चिटकतात. त्याच्यामुळे आपल्याला हे पुसून घेणं कंपल्सरी आहे. बघा, ही जी कैरी आहे, राजापुरी कैरी घेतली, 1.5 किलो कैरी घेतली आहे आणि तुम्हाला मी त्या प्रमाणात आता लोणचं दाखवणार आहे. बघू शकता मी फार लहान फोडी नाही केल्यात, मीडियम साईज ठेवले, फार मोठ्या पण नाही केल्यात.
काय होतं ना, लोणचं जसं जसं मुरतं तसं तसं म्हणजे फोड जर का खूप लहान असेल ना तर लोणचं मुरत गेलं ना की ती फोड एकदम लिबलिबीत होते. खूप छोटी फोड नाही करायची आणि अतिशय मोठी फोड पण नाही करायची, कारण ज्यांना खूप लोणचं आवडत नाही किंवा ज्यांना फार नाही खायचं आहे मग ती फोड वाया जाते. त्याच्यामुळे मीडियम साईजची फोड केली ना तर ती फोड खायला पण छान लागते, फार लिबलिबीत पण नाही होत आणि त्यात एक क्रंचीनेस पण येतो. आता मी ह्या लोणच्याच्या फोडीमध्ये हळद आणि मीठ लावून त्याला रात्रभर ठेवणार आहे. हळद आणि मीठ व्यवस्थित प्रमाणात घालायचं आहे, मिठाचं प्रमाण व्यवस्थित ठेवायचं आहे. आणि आता ते व्यवस्थित आपण सूप कसं पाखडतो त्याप्रमाणे मी वर खाली वर खाली भांडं असं केले, त्याच्यामुळे ते पूर्ण याला ते हळद आणि मीठ लागलं आहे. तुम्ही बघू शकता रात्रभर हे ठेवल्यामुळे कैरी पण जरा सॉफ्ट झाली आहे आणि हळदीचं असं मिठाचं पाणी आलेलं आहे. आता आपण हे स्ट्रेनरनी आपण पाणी सगळं काढून घेऊयात. बघा याच्या खाली तर पाणी तयार झालं आहे, बघा तुम्ही सगळं पाणी याच्याकडनं बाहेर येऊन जाईल. ही आता कैरीतलं पाणी पूर्ण बाहेर सगळं खाली पातेल्यात जमा झालं की आपल्याला पुन्हा ही थोड्या वेळाकरता हवेशीर ठेवायची आहे. ह्या कैरीतला जो ओलावा आहे ना तो कमी होऊन जाईल. आणि हे पाणी हे गेल्यामुळे काय होतं ना, कडवटपणा जो आंबटपणा एक्सेस आहे ना तो सगळा निघून जातो. बघा अशा आपल्याला जरा वेळ मोकळं ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण आपला मसाला बनवून घेऊयात. मसाल्यासाठी आपल्याला लागणार आहे मेथ्या, बडीशेप, मोहरीची डाळ आणि जिरं. आता मोहरीची डाळ आपल्याला 2 प्रमाण घ्यायचं आहे, 2 म्हणजे 2 वाट्या म्हणा, असं जे तुम्हाला मी सगळं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्यामुळे आपण 2 ठिकाणी मोहरीची डाळ घेतो आहे. एक भाग आपण आता ह्या मसाल्यासोबत भाजणार आहोत. पहिले पॅन व्यवस्थित गरम करायचं आणि मग गॅस मंद करून आपण हे सगळे मसाले त्याच्यामध्ये भाजायचे. भाजण्याचं कारण फक्त इतकंच आहे की ह्याच्यामध्ये ह्या जिन्नसांमध्ये काही मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल. आपल्याला फार मोठ्या गॅसवर ते भाजायचं नाही आहे, त्याचा रंग बदलायचा नाही आहे, त्याला करपट जळकट असा वास येईल इतपत त्याला भाजायचं नाही आहे. हलका फक्त एक गरम करून घ्यायचं आहे, ते आपण बाजूला काढून घेतलं आहे गार होण्याकरता. आणि जे दुसरं आपण मोहरीची डाळ घेतली आहे ती नुसती आपण भाजून घेऊ, कारण ही आपल्याला अशीच अख्खी घालायची आहे. पहिली वाली जी मोहरीची डाळ होती बाकी मसाल्यांसोबतची ती आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करायची आहे आणि ही आहे जी आपण ही नुसती अख्खी घालूयात. आता मी गॅस बंद केला आहे आणि त्या गरम पॅनमध्येच मीठ मी आता भाजून घेते आहे. बघा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे मीठ पण.
मीठ भाजल्याने काय होतं ना, मिठामध्ये पण एक मॉइश्चर असतं, ते मॉइश्चर आपण काढून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ हे आपल्याला प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. 1 वर्ष 2 वर्ष आपलं लोणचं छान टिकण्याकरता मीठ अशा पद्धतीनं वापरलं आणि योग्य प्रमाणात वापरलं तर आपलं लोणचं अजिबात खराब होणार नाही. आता माझ्याकडे ना मागच्या वर्षीचं एक छोटं बरणी भरून लोणचं उरलेलं आहे, ते सुद्धा अजिबात खराब झालेलं नाही आहे, चव पण त्याची खराब झालेली नाही आहे, आहे तसंच आहे ते लोणचं. कारण त्याच्यामध्ये तेल, मीठ आणि आपण ती बरणी किती व्यवस्थित वापरतो किंवा वर्षभर आपण त्या बरणीतनं कसं लोणचं वापरून घेतो, काढून घेतो, त्या सगळ्या पद्धती ह्या लोणचं टिकवण्यासाठी मॅटर करतात. आता बघा, हा आपला मसाला चांगला गार झालेला आहे. आता आपल्याला हा मिक्सरमधनं ओबडधोबड वाटून घ्यायचा आहे. आता ह्याच्याबरोबर आपल्याला काळे मिरे घ्यायचे आहेत, लवंग घ्यायचे आहेत, 2 आपण मसाला वेलची घेतल्या आहेत, एक 6-7 आपण हिरवी वेलची घेतली आहे, 2 स्टार फूल घेतलेलं आहे आणि दालचिनीचे 2 तुकडे घेतलेले आहेत. हे सुद्धा आपल्याला ओबडधोबडच वाटून घ्यायचे आहेत. आता हे बघा, हे आपण तिखट लोणचं जे केलं होतं ना त्याचा हा व्हिडिओ आहे, तुम्ही फास्ट फॉरवर्डमध्ये केलेला आहे बघा. तुम्ही नसेल बघितला तर तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन व्हिडिओ मी पब्लिश केला आहे, तुम्ही तो नक्की जाऊन बघा. ते लोणचंसुद्धा खूप छान चटकदार झालेलं आहे. त्या लोणच्याची रेसिपी सेम आहे, ह्या लोणच्या प्रमाणाच आहे, फक्त ह्याच्यात आपण थोडंसं लवंगा आणि बडीशेप अख्खे घालणार आहोत आणि गूळ घालणार आहोत. कैरी ना ही सगळ्यांच्या जीवाभावाचं खूप जवळचं, मला वाटतं सगळ्यांचं एक जवळचं नातं असेल कैरीसोबतचं. कोणाला कच्ची कैरी खायला आवडत असेल तिखट मीठ लावून, कोणी कोणी झाडांवरनं कैऱ्या पाडून खात असेल चोरून सांगून, कसंही. ह्या छोट्या छोट्या आठवणी आहेत ना आजच्या आपल्या धकाधकीच्या जीवनात, खूप धावपळीच्या जीवनात, धावपळीच्या वेळी हे आपल्याला आठवल्या ना तर आपलं आज प्रेझेंट खूप हॅपी होऊन जातो. आपण त्या मुमेंटला ना इतक्या आठवणीमध्ये रममाण होतो ना की आपल्याला आज आपण किती टेन्शनमध्ये असू, किती प्रॉब्लेम्समध्ये असू, ते 2 क्षण आपण मागे गेल्यानंतर जे आपल्याला आठवतात, जे आपल्या आठवणी असतात आणि जे हलकी एक फुंकर घातल्यासारखं वाटतं ना, जशी गार हवा अशी एकदम हलकी झुळूक येते, तसे त्या आठवणी आपल्याला येतात आणि छान आपलं एक मन प्रसन्न करून जातात. हे बघा, आता आपण तेल घेतलेलं आहे, चांगलं तेल उकळून घ्यायचं व्यवस्थित. आता आपण मोहरी टाकली त्याच्यामध्ये आणि जेव्हा मोहरी तडतडते समजून घ्यायचं आपलं तेल छान उकळलेलं आहे. गॅस बंद करायचा.
बघा, मी आता पुन्हा अजून एक चमचा मोहरी घातली आहे. छान खमंग फोडणी बसते. हे बघा, तुम्ही बघू शकता अजून ते तेल किती उकळत आहे. या लेवलपर्यंत ते गरम करायचं आपल्याला तेल. आणि आता गार करून घ्यायचं आहे. तेल जरा कोमट झालं तर त्याच्यामध्ये मी हिंग घातलेला आहे आणि ते तेल पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. आता ह्या कैऱ्या ज्या आपण सुकवायला ठेवल्या होत्या, एक अर्धा तासाचा वेळमध्ये गेला असेल, बस 30 मिनटं 1 तास खूप झाला. आपण त्या कैऱ्या घेतल्यात. मी मोहरीची डाळ भाजून घेतलेली आहे, हळद आहे, धणाजिऱ्याची पूड आहे, चांगलं लाल भडक तिखट घेतले मस्त रंगाला पण आणि तिखटाला पण, मीठ आहे, दालचिनीचे तुकडे मी करून घेतलेत आणि बडीशेप. हे दोन आपल्याला मसाला अख्खा घालायचा आहे. जो मी खडा मसाला घेतला होता तो ओबडधोबड जो वाटलेला आहे. बघा, आपलं हे पॅनमधलं आपण जो मसाला भाजून घेतला आहे तो चांगला गार झालेला आहे. आता आपल्याला असा मसाला वाटून घ्यायचा आहे. फार फाईन पावडर करू नका, थोडं ओबडधोबडच ठेवा. आणि हे जे तेल आहे जे आपण फोडणी केली आहे चांगलं गार झालेलं आहे. एक आपण लोणच्याचं पॅकेट घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपण वन बाय वन सगळे मसाले टाकून घेऊ. आणि हो, हिंगसुद्धा आपल्याला वरनं घालायचं आहे. जरी आपण ते तेलामध्ये घातला असेल तरी थोडा वरनं कच्चा हिंग घाला, स्वाद खूप छान लागतो. आता ह्याच्यामध्ये मी सगळं टाकलेलं आहे आणि एक 2 तासाकरता मी हे लोणचं इथे देवासमोर आणून ठेवलं होतं की जेणेकरून कोणाचा हात लागू नये. त्याला बघा तुम्ही छान ते सगळं तेल, मसाला, मीठ सगळं याच्यात व्यवस्थित लागलं आहे, व्यवस्थित ते मुरलं आहे. आता याच्यामध्ये मी जवळजवळ 1.5 किलोला एक अर्धा किलो पाऊण किलो असा गूळ घेतला आहे. आता सुरुवातीला मी अर्धा किलोच गूळ घातला आहे. चांगला तो गूळ आपण कालवून घ्यायचा आहे. गूळ घेताना बारीक चिरून घ्या व्यवस्थित, खडे वगैरे घेऊ नका. बारीक चिरल्यामुळे तो पटकन विरघळतो आणि आपल्या पूर्ण लोणच्याला, पूर्ण कैऱ्यांना छान तो मिक्स होतो. आता हे छान असं कालवून ठेवायचं आपल्याला. तुम्ही बघू शकताय आता मी तेल थोडं कमी घातलंय, पण ह्या गुळाला पाणी सुटेल आणि ॲटोमॅटिक हे तेल, मसाला, गुळातलं पाणी त्याला छान एक लेअर तयार होईल. आता आपण उन्हात, कडक उन्हात वाळवलेली पण सावलीत गार केलेली अशी बरणी घेतली आहे. हे लोणचं बघा, तुम्ही बघू शकताय किती छान तो मुरलं, त्याला गुळातलं पाणी पण सुटलेलं आहे छान. आता आपण ह्या बरणीमध्ये आपल्या नेहमीप्रमाणे तळाशी मीठ घालूयात. हेच मीठ, हे पण मीठ भाजलेलंच आहे, ते मगाशी भाजलेलं मीठ आहे त्यातलंच मी हे घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण कमी करायचं नाही, मीठ हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्याच्यामुळे मिठाचं तेलाचं प्रमाण कमी होता कामा नये. बघू शकता तुम्ही छान त्या तेलाला लोणच्याला तेल आणि गुळातलं पाणी छान सुटलेलं आहे. हे बघा, आपलं हे 2 लोणच्याच्या बरण्यात एक आपलं तिखट लोणचं आहे, तुम्ही बघू शकताय तिखट लोणचं पण काय टेम्पटिंग दिसतंय.
हे असं झाकून ठेवायचं. हे आपलं गोड लोणचं आहे. आता मी हे आपलं वापरायला लोणचं काढल्यामुळे ही बरणी अशी दिसते तुम्हाला. आणि ह्या झाकण हे असं अर्धवटच ठेवायचं, जेणेकरून हवा हवेशीर राहील, पण हे पूर्ण उघडं ठेवू नका. जरी तुम्ही कापड बांधलं असेल तरी हे पूर्ण उघडं ठेवायचं नाही, कारण चिलटे धूळ माती त्याच्यात जाऊ शकते. त्याच्यामुळे असं अर्धवट झाकण ठेवा, म्हणजे हवेशीर पण राहील. <clears throat> तुम्हाला आता मी उघडून दाखवते, तुम्ही बघा किती छान लोणचं मुरलंय, त्याला किती छान रंग आलाय आणि इतकं छान आंबट गोड चवीचं असं हे लोणचं होतं ना, बघा तुम्ही. असा हा तेलाचा लेअर असा वरती आला पाहिजे, जेणेकरून आपलं लोणचं खराब होणार नाही. लोणचं खराब न होण्यासाठी किंवा वर्षभर लोणचं टिकण्यासाठी मी तुम्हाला 3 टिप्स दिल्या होत्या, त्या तुम्ही नक्की फॉलो करा. एक तर आपली बरणी चांगली उन्हात वाळवून कोरडं झालेली पाहिजे, मिठाचं प्रमाण आणि तेलाचं प्रमाण योग्य असलं पाहिजे आणि जेव्हा पण आपण लोणचं काढू आपला हात, चमचा सगळं कोरडं पाहिजे. बघू शकताय मी एका लहान बरणीत रोजच्या वापराकरता लोणचं काढून घेतलं आहे आणि ह्या 2 बरण्या वेगळ्या ठेवून दिल्या आहेत, जेणेकरून याला सारखं सारखं हात नाही लागता कामा. आता 1 ते 2 महिन्यामध्ये मी हे लोणचं बाहेर ठेवेल आणि त्यानंतर मी माझ्या नेहमीच्या जागेवर हे लोणच्याच्या बरण्या पुन्हा ठेवून देईल. तोपर्यंत आपल्याला असं झाकून ठेवायचं आहे. एकदा छान पद्धतीनं लोणचं छान मुरलं ना की ते कधीही खराब होत नाही. तुम्ही बघू शकता बघा ती फोडसुद्धा किती छान रसरशीत दिसतीये. ते गुळाचं त्यातलं ते पाणी आलंय, ते तेल आहे, सगळा तिखट मसाला आहे, त्यामुळे तिखट गोड आंबट अशी छान त्याला चव येते. तुम्ही बघू शकता फोडसुद्धा खूप मुरलेली दिसतीये. चला तर मग ही अशी लोणच्याची रेसिपी कोणाकोणाला आवडली नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्ही पण बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझा व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट करा. सबस्क्राईब नक्की करा. आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.